मानवी जीवनात दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मात्र ज्या दानामुळे एखाद्याचं प्राण वाचते ते रक्तदान सर्वश्रेष्ठ पुण्य मानलं जातं. समाजात मायक्रोसायटिक anaemia, sickle cell, थॅलेसेमिया, हिमोफिलिया, ब्लड कॅन्सर, किडनी फेल्युअर यांसारख्या गंभीर आजारांशी झुंज देणारे हजारो रुग्ण रक्ताच्या एका थेंबासाठी संघर्ष करीत असतात. अशावेळी रक्तदाता हा त्या रुग्णांसाठी देवदूत ठरतो. अवघ्या पाच मिनिटांचा वेळ देऊन एखाद्याला संपूर्ण आयुष्य देण्याची ताकद रक्तदानात आहे. या उदात्त भावनेतून जगद्गुरू श्रीमद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज, रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम maharashtra यांच्या प्रेरणेने जीवनदान महाकुंभ दोन हजार सव्वीसचं आयोजन करण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही पंधरा दिवस चालणाऱ्या या महाकुंभाच्या माध्यमातून गरजू रुग्णांना विनामूल्य रक्त उपलब्ध करून देण्याचा महान उपक्रम राबविण्यात येतोय. भातकुली तालुक्यातील श्री क्षेत्र ऋणमोचन येथे हा सामाजिक उपक्रम मोठ्या उत्साहात आणि सेवाभावी भावनेने पार पडत असून समाजातील रक्तदात्यांचा उत्स्फूर्त सहभाग मानवतेचा जागर घडवतोय.
जगद्गुरु श्रीमद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून जीवनदान महाकुंभ दोन हजार सव्वीस आमच्या गुरुमाऊलीच्या प्रेरणेने आयोजित केलेला आहे. या ऋणमोचन शहरमध्ये अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. श्रीमद जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज यांच्या संप्रदायामार्फत आतापर्यंत एक लाख, म्हणजे हा आकडा आठ दिवसाचाच आहे, एक लाख सहा हजार एवढं केलं आणि आणखी अठरा तारखेपर्यंत ब्लड डोनेशन कॅम्प ह्या संप्रदायामार्फत चालणार आहेत. यामध्ये blood cancer, sickle cells patient, H I व्हीग्रस्त patient आणि विविध ज्या रुग्णांना ब्लड हवा आहे त्या रुग्णांना हा संप्रदाय ब्लड दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा ब्लड प्रोव्हाइड करत असतो. आणि हेच उद्दिष्ट ठेवून गोरगरीब लोकांना, रुग्णांना ब्लड मिळावं, महाराजांच्या संकल्पनेतून तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या त्यांच्या दिव्य संदेशाप्रमाणे आज ऋणमोचन या शहरामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये रुग्णांचा, रक्तदात्यांचा भरपूर असा प्रतिसाद या रक्तदान शिबिराला मिळत आहे. तर मी इथल्या आयोजकांचे आणि ऋणमोचनवासियांचे आभार व्यक्त करतो आणि या रक्तदान शिबिराचा तुम्ही लाभ घ्यावा अशी त्यांना विनंती करतो. जय सियाराम.
Bureau report, R C N news.